नमस्कार मित्रांनो, सेवा अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महानगरपालिकेची भरती सध्या चालू आहे. तर महानगरपालिकेच्या भरतीमध्ये साधारणतः 10 मार्कासाठी विचारला जाणारा घटक महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम. विशेष म्हणजे हा कायदा इंग्रजीमध्ये आहे आणि सर्वसामान्य ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे कायदा सोप्या भाषेत समजावा या उद्देशाने सेवा अकॅडमीने हा कायदा मराठीमध्ये जसा तसा भाषांतरित करून आपल्याला चांगल्या प्रकारच्या नोट्स देत आहे. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जे जे महानगरपालिकेची तयारी करतात त्या सर्व मित्रापर्यंत हा पोहोचवा. ठीक आहे. तर आजपर्यंत आपण 5 प्रकरण बघितलेले आहेत आणि आता जे बघतोय आपण तो प्रकरण क्रमांक 6. सहावं प्रकरण कशा संदर्भात आहे? महानगरपालिका अधिकारी आणि अधिकाऱ्यांची कर्तव्ये आणि काय त्यांचे अधिकार आहेत. हे कलम आहे 63 ते 72, यामध्ये प्रकरण 6 आहे. ठीक आहे. तर यामध्ये काय आहे? अनिवार्य विवेकाधीन कर्तव्ये, तसेच महानगरपालिका स्थायी समिती, आयुक्त आणि इतर अधिकाऱ्यांचे अधिकार आणि कार्य स्पष्ट केलेले आहेत. कुठल्या प्रकरणामध्ये? तर सहाव्या. ते काय आहेत? अनिवार्य काही कर्तव्य ते कलम 63 नुसार स्पष्ट केलेले आहेत आणि विशिष्ट आरोग्य संबंधित कर्तव्य 64 आणि 65 मध्ये आहेत आणि विवेकाधीन म्हणजे ऐच्छिक कर्तव्य ते कलम 66 मध्ये आहेत. हे सविस्तर आपण बघूयात आता. ठीक आहे. बघा, कलम 63 महानगरपालिकेला काही मूलभूत सेवा आणि सुविधा पुरवणे बंधनकारक आहेत. त्यात कुठल्या सेवा बंधनकारक आहेत ते बघूयात. शहराच्या सीमा निश्चित करणाऱ्या चिन्हांकित सीमांची उभारणी करणे, सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी नियोजन करणे, शहरी वनीकरण, पर्यावरणाचे रक्षण, पर्यावरणीय पेलूचा प्रचार करणे, शहरातील सर्व सार्वजनिक रस्ते आणि जागाची स्वच्छता, झाडलोट आणि साफसफाई करणे, सांडपाणी, मैला, कचऱ्याचे संकलन, वाहतूक प्रक्रिया आणि विल्हेवाट लावणे, त्याचबरोबर गटारे, सार्वजनिक शौचालय, मुतारी यांचे बांधकाम, देखभाल आणि स्वच्छता करणे, आग विझवण्यासाठी आणि मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी अग्निशमन दलाची स्थापना आणि देखभाल करणे, सार्वजनिक रुग्णालय आणि दवाखाने यांचे बांधकाम व देखभाल करणे, सार्वजनिक रस्ते, महानगरपालिकेच्या मालकीच्या जागा आणि इमारतीमध्ये दिवाबत्तीची सोय करणे, रस्त्यांना नावे देणे आणि मालमत्तांना क्रमांक देणे, धोकादायक आणि उपद्रवी व्यवसायाचे नियमन करणे, जन्म आणि मृत्यूची नोंदणी करणे, सार्वजनिक रस्ते, पूल, भुयारी मार्गाचे बांधकाम, देखभाल आणि सुधारणा करणे, धोकादायक इमारती, जागा सुनिश्चित करणे किंवा काढून टाकणे, प्राथमिक शिक्षणासाठी शाळेची देखभाल करणे आणि त्यांना मदत करणे, हे झाले काय मूलभूत, जे करणं गरजेचेच आहेत. आता विशिष्ट आरोग्य कर्तव्य कलम 64 आणि 65 मध्ये येतात, ते कुठले? तर कलम 64 लक्षात ठेवा, विचारला गेलेला आहे प्रश्न मागे. रेबीज म्हणजे पिसाळलेल्या कुत्र्याच्या चाव्यावरील जो काही आजार आहे तो प्रतिबंध उपचाराची तरतूद करणे. कलम 65 शहरातील मनोरुग्ण आणि कुष्ठरोगाच्या देखभालासाठी आणि उपचारासाठी तरतुदी करणे. कलम 64 आणि 65 खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. विवेकाधीन म्हणजे ऐच्छिक कर्तव्य ते कुठले आहेत आणि कुठल्या कलमांतर्गत येतात हा पण प्रश्न पडू शकतो. ते कलम 66 अंतर्गत विवेक म्हणजे ऐच्छिक कर्तव्य येतात, ते कुठले ते बघूयात आपण. अशक्त, आजारी, अपंग, अंध, कर्णबधीर किंवा मूक व्यक्तीच्या संगोपनासाठी किंवा प्रशिक्षणासाठी संस्था चालवणे हे ऐच्छिक आहे. झोपडपट्टी सुधारणा आणि शहरी गरिबी निर्मूलनाचे कार्यक्रम राबवणे, माता आणि बालकासाठी कल्याण केंद्र किंवा प्रसूती गृहे चालवणे, सार्वजनिक उद्याने, क्रीडांगणे, मनोरंजन मैदाने उपलब्ध करणे, शैक्षणिक वास्तू, संग्रहालय, वाचनालय, कला दालनाचे स्थापन करणे व त्यांना सहाय्य करणे, सार्वजनिक समारंभ, प्रदर्शन आणि खेळाचे आयोजन करणे, विद्युत किंवा वायू पुरवठ्यासाठी उद्योग सुरू करणे किंवा त्यांना अनुदान देणे, सार्वजनिक सुरक्षा, आरोग्य सोय, शिक्षणाला प्रोत्साहन देणारा कोणताही उपाययोजना करणे आणि विविध महानगरपालिका अधिकाऱ्याच्या संबंधित जे काही कर्तव्य आहे त्यामध्ये विविध अधिकाऱ्याचे कार्य कलम 67 अंतर्गत काय आहे? शहराचे महानगरपालिका प्रशासन महानगरपालिकाकडे निहित आहे, म्हणजेच अधिनियमातील तरतुदीची अंमलबजावणी करण्याचे संपूर्ण कार्यकारी अधिकार हे कोणाकडे असतात? आयुक्ताकडे. प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर आयुक्ताचे प्रमुख कर्तव्य काय आहेत? तर अधिनियमात नमूद केलेले सर्व कर्तव्य पार पाडणे आणि अधिकाराचा वापर करणे. म्हणजे अधिनियम जो काही आहे टोटल महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम याच्यामधले जे जे काही काम आहेत त्या कामाला कोण जबाबदार असतो? तर आयुक्त असतो. आयुक्ताने ते कर्तव्य पार पाडणे गरजेचे आहे असं जबाबदार ठरलेलं आहे या कायद्यानुसार. महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर देखरेख आणि नियंत्रण ठेवणे हे कोणाचं? आयुक्ताचं प्रमुख कर्तव्य आहे. पण त्याच्यामध्ये महानगरपालिका सचिव आणि मुख्य लेखा परीक्षक याच्यावर महानगरपालिकेचा आयुक्त हा नियंत्रण आणि देखरेख ठेवत नाही, हे वगळून. आणीबाणीच्या परिस्थितीत इतर कोणत्याही प्राधिकरणाच्या मंजुरीशिवाय सार्वजनिक सुरक्षतेसाठी किंवा महानगरपालिकेच्या मालमत्तेच्या संरक्षणासाठी तात्काळ कारवाई करणे. आणि पर्यावरण व्यवस्थापकाचे कर्तव्य हे वेगळे आहेत. पर्यावरण उपक्रमासंबंधित परिवहन व्यवस्थापकाचे कर्तव्य ते काय आहे की परिवहन उपक्रमासंबंधित सर्व कार्यकारी अधिकार हे परिवहन व्यवस्थापकाकडे असतात.
ठीक आहे. तर परिवहनसाठी कोण जबाबदार असतो? परिवहन व्यवस्थापक, जर त्या महानगरपालिकामध्ये असेल तर, हे पण लक्षात ठेवा. पर्यावरण स्थिती अहवाल कलम 67A अंतर्गत, हे खूप महत्वाचं आहे म्हणून मी लाल अक्षरात हे केलेलं आहे. आयुक्तांनी दरवर्षी 31 जुलैपूर्वी मागील आर्थिक वर्षातील शहराच्या पर्यावरण स्थितीवर एक अहवाल महानगरपालिका समोर सादर करणे हे बंधनकारक आहे, मॅन्डेटरी आहे, हे लक्षात घ्या. केव्हा? 31 जुलैला. कलम किती आहे? 67A, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर इतर अधिकार आणि प्रक्रिया कलम 68 ते 72, ते काय आहेत? कलम 68 अंतर्गत इतर कार्यालयातील कार्यालयाअंतर्गत कलम 68 अंतर्गत म्हणजेच इतर कायद्याअंतर्गत महानगरपालिकेचे अधिकार आयुक्तामार्फत वापरले जातात. जे विविध कायदे आहेत त्यांच्या अंतर्गत जे काही महानगरपालिकेचे अधिकार आहेत ते कोण वापरतं? तर आयुक्तामार्फत वापरले जातात. कलम 69 नुसार आयुक्त किंवा परिवहन व्यवस्थापक आपले काही अधिकार आणि कर्तव्ये इतर पालिका अधिकाऱ्याकडे सोपवू शकतात. लक्षात घ्या, 69 पण महत्वाचं असतं, कारण की याला डेलिगेशन म्हणतात की आपला अधिकार दुसऱ्याला देणं, तर ते कुठल्या 69 नुसार. ठीक आहे. त्याच्यानंतर 70 मध्ये काय आहे की महानगरपालिका कोणत्याही समितीकडून, उदाहरणार्थ स्थायी समिती, कामकाजाचा अहवाल किंवा इतर संबंधित कागदपत्र मागवू शकते. कलम 70 अंतर्गत महानगरपालिका कोणत्याही समितीकडून कामकाजाचा अहवाल किंवा इतर संबंधित जे काही कागदपत्र त्याला आवश्यक वाटतात ते कागदपत्र मागू शकते. कलम किती आहे? 70वां. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर म्हणजे 70 70. ठीक आहे. कलम 71 महानगरपालिका आयुक्ताकडून कोणतेही दस्तऐवज, अहवाल, अंदाजपत्रक किंवा आकडेवारी मागू शकते. त्याच्यानंतर कलम 71 कोणाला? आयुक्ताला जबाबदार धरलेला आहे. कलम 70 अंतर्गत कोणाला? समित्यांना जबाबदार धरलेला आहे. आणि 72 अंतर्गत कोणताही अधिकार वापरण्यासाठी किंवा कर्तव्य पार पाडण्यासाठी होणारा खर्च चालू अर्थसंकल्पीय अनुदानात मंजूर करणे आवश्यक आहे. हे कलम कितवं? 72वं. ठीक आहे. अशा प्रकारे कलम 6 संपलेला आहे. कलम 6 वरती महत्वाचे पॉईंट तुम्हाला सांगितलेले आहेत. नंतर कलम 7 पण मी लवकरच घेऊन येतो. तोपर्यंत जे काही मित्र आहेत आपले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही बी त्यांचे 10 मार्क हे पक्के होतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.